रोज रोज सकाळच्या नाश्त्यामध्ये पोहे उपमा खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी एकदा नक्की करून बघा. खाण्यासाठी अतिशय मस्त अशी लागते आणि खूप जास्त अशी पौष्टिकसुद्धा आहे. आणि जेवढा आपल्याला पोहे किंवा उपमा बनवायसाठी वेळ लागतो अगदी तेवढाच वेळ आपल्याला ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी बनवायला सुद्धा लागतो. चला तर मग मंडळींनो, छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. ज्या पिठापासून आपण भाकरी वगैरे बनवतो तर तेच पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर शक्यतो ही जी ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी असते तर ती नॉनस्टिकच्या पॅनमध्ये किंवा मग लोखंडी कढईमध्ये शक्यतो बनवा. म्हणजेच कढईमध्ये वगैरे जर तुम्ही बनवलीत एखाद्या वेळेस तर ती खाली चिटकूसुद्धा शकते आणि मग ती लगेचच निघत नाही. त्यामुळे शक्यतो लोखंडी कढई किंवा नॉनस्टिकच्या पॅनचा वापर करा. तर इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान फुलली की त्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे. जिरं मोहरी छान फुलली की त्यामध्ये एकदम बारीक कट करून घेतलेल्या मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहेत. जर तुम्ही हे लहान मुलांना देत असाल तर फक्त लाल तिखट टाकलं किंवा फक्त मिरच्या टाकल्या तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी मी हिरवी मिरची आणि लाल तिखट या दोघांचाही वापर करणार आहे. त्यामुळे मी या ठिकाणी दोन ते तीन हिरव्या मिरच्या छान अशा थोड्याशा बारीक कट करून त्यामध्ये टाकला. सोबतच छान असा बारीक कट करून घेतलेला कांदासुद्धा टाकलेला आहे. ज्या प्रकारे आपण पोह्यांना वगैरे फोडणी देतो तशाच प्रकारे आपल्याला उकडपेंडीसाठी सुद्धा फोडणी अशी छान अशी तयार करून घ्यायची आहे. तर इथे कांदा एक छानसा गुलाबीसर कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा छान असा परतला की त्यामध्ये आपण पाव चमचा हिंग टाकून घेणार आहोत. कांदा छान थोडासा परतल्यानंतरच हिंग टाका, म्हणजे त्याचा जो स्मेल असतो किंवा त्याची जी चव असते तर ती छान अशी लागते. कांदा थोडासा परतला गेला की त्यामध्ये आपण जे एक वाटी पीठ घेतलेलं होतं तर ते यामध्ये आपण टाकून घेऊयात. पीठ टाकल्यानंतर हे लगेचच आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा मग एखाद्या पतल्या कढईमध्ये म्हणजे जाडबुडाची जर तुमची कढई नसेल तर पीठ खाली लागण्याची शक्यता असते आणि मग ते जे पीठ आहे तर त्याचा कच्चंसर असं ते लागतं. त्यामुळे शक्यतो जाडबुडाच्या कढईमध्ये किंवा मग लोखंडी कढई पॅनमध्ये यासाठी मी तुम्हाला सांगितलं. तर आता हे पीठ आपल्याला छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जसं जसं आपलं पीठ छान असं भाजलं जातं तसं तसं पिठाला छान असा कलरसुद्धा येतो आणि हळूहळू त्याचा छान असा सुगंधसुद्धा येतो आणि ते थोडंसं असं हलकंसर किंवा मोकळं मोकळं व्हायला सुरुवात होते. तर ज्वारी खाल्ल्याचे खूप जास्त प्रमाणात असे फायदे आहेत की जसं की ज्वारीमध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे आपली छान अशी ऊर्जा त्यामध्ये त्यामुळे टिकून राहते आणि ज्वारीमध्ये ॲमिनो ॲसिडमधून शरीरास मुबलक प्रोटीन मिळतात, जसं की पोळी, तंदूर रोटी, नान किंवा मग आपण जो उपमा जसं की पोहे आपण जसे खातो बऱ्याचशा प्रमाणात तर त्यातून आपल्याला मिळत नाही. तर आता छान असं थोडंसं पीठ आपलं मोकळंसर झालं की त्यामध्ये एक टोमॅटो एकदम बारीक कट करून टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही तो स्किपसुद्धा करू शकतात. टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला परत दोन ते तीन मिनिट छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर टोमॅटोसुद्धा आपला छान असा थोडासा मऊसूत होतो. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा हळद, दीड चमचा धना पावडर. जर तुम्हाला धना पावडर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आणि सोबतच त्यामध्ये टाकणार आहोत एक चमचा लाल तिखट. जर जसं की मी तुम्हाला सांगितलं की एक तुम्ही दोघांपैकी हिरवी मिरची किंवा लाल तिखट यापैकी दोघांचा एकाचा सुद्धा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर आता हे सगळं टाकल्यानंतर आपण एक थोडंसं दोन मिनटं छान असं हे मिक्स करून घेऊयात. आणि त्याला एक छान अशी युनिक टेस्ट येण्यासाठी या ठिकाणी आपण टाकणार आहोत एक चमचा साखर आणि सोबतच त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक पूर्ण लिंबाचा रस. जर तुमच्याकडे लिंबू अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी आमचूर पावडरचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये तुम्ही लिंबू किंवा मग आमचूर पावडर नक्की टाका, कारण त्यामुळे त्याची जी टेस्ट आहे तर ती आणखीनच खूप जास्त अशी वाढते. तर आता हे लिंबू किंवा आमचूर पावडर टाकल्यानंतर आपण हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. छान असं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर या ठिकाणी मी ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं तर त्याच वाटीने मी अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी मी यामध्ये टाकून घेतलं आहे. यामुळे काय होतं की जो पिठाचा कच्चेपणा असतो तर तो संपूर्ण निघून जातो. तर आता या ठिकाणी तुम्हाला पीठ जे आहे तर ते खूप जास्त असं ओलसर किंवा मग आपण पीठ वगैरे मळतो तर तशा प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला दिसतंय. पण जसं जसं हळूहळू दोन ते तीन मिनटं किंवा पाच मिनटं झाले की हळूहळू पीठ जे आहे तर ते छान असं थोडंसं मोकळंसर होईल आणि त्याची जी टेस्ट आहे तर त्यामुळे तो कच्चेपणा आहे तर तो संपूर्ण या ठिकाणी निघून जाईल. सोबतच आताच या ठिकाणी मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा या ठिकाणी टाकून घेतले. जर तुम्हाला शेवट टाकायची असेल तर तुम्ही शेवटीसुद्धा टाकू शकतात. तर हे पूर्ण असं मोकळंसर होण्यासाठी जवळपास सात ते आठ मिनटं लागतात. तर या ठिकाणी मी लोखंडी कढईचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते अजिबात खाली चिटकत वगैरे नाही आहे. उलट मस्त असं छान असं त्यामध्ये भाजलं जातं आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही कढईचाच वापर करा, लोखंडी कढई किंवा पॅनचा, म्हणजेच तुम सतत असं मिक्स करावं लागणार नाही आणि त्याची खूप छान असं खाली वगैरे लागणार नाही किंवा मग जळणार नाही. दोन ते तीन मिनटानंतर जेव्हा थोडंसं पीठ जे मोकळंसर होतं तर तेव्हा आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तुम्ही आधीच्या स्टेजलासुद्धा मीठ घातलं तरीसुद्धा या ठिकाणी चालणार आहे. तर मीठ टाकल्यानंतर परत आपल्याला पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे तर ती कमीच ठेवायची, अगदी लो फ्लेमवरती किंवा मग लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम खूप जास्त हाय केली तर ते व्यवस्थित होणार नाही आणि चवीलासुद्धा व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला छान अशी ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी तयार करून घ्यायची आहे.
तर जवळपास सात ते आठ मिनटं छान अशी ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी तयार होण्यासाठी लागतात. तर या ठिकाणी तयार झालेली आहे मस्त अशी आपली ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि छान असं सर्व करूयात. तर यावरती तुम्ही छान असा बारीक चिरलेला कांदा घेतलात आणि आणखी जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं लिंबू पिळून जर घेतलं तर त्यांची चव जी आहे तर ती आणखीनच वाढेल. आणि रोजच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये रोज रोज पोहे उपमा खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्की एकदा ही रेसिपी करून बघा. चला तर मग मैत्रिणींनो, ही खूप छान अशी पौष्टिक उकडपेंडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.